ज्ञानेश्वर माऊली हरिपाठ अभंग 25 अर्थासहित. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्षे सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळीकाळाचा रिग नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदाशी, ते जीवजंतूशी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केला असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारुनी पाहे मोक्ष सदा. आता ह्या चरणाचे भरपूर अर्थ होतात, पण मी आपल्याला एकदम सोप्या भाषेत सांगते, कारण आपल्याला समजलं पाहिजे. तर दोन मित्र होते, एक दारोड्या आणि एक माळकरी. तर तो माळकरी एवढा चांगला राहायचा, चांगला वागायचा, पण त्याला संसारात वैताग यायचा. मग तो मित्राकडे गेला आणि बोलतो, अरे मला ना खूप टेन्शन येतंय, काय करू? तर तो बोलला, तू काय कर, तुला ह्या दारूची जाणीव बी नाही, नेणीव बी नाही, तुला ह्या दारूची काहीच माहिती नाही, पण तू एकदा पिऊन बघ, तुझं टेन्शन सगळं दूर होईल. त्याला दारूविषयी काही माहिती नसताना त्यांनी पिली आणि त्याला सवय लागली. त्या प्रकारे भगवंताची जाणीवही नाही, नेणीवही नाही, तरी पण तुम्ही एकदा उच्चारून बघा. हरी उच्चारून पाहे मोक्ष सदा. तुम्ही एकदा उच्चारून बघा, तुमच्या जिभेला जर लालच लागली तर तुमचा संसार सुखाचा होईल, मार्ग सुरळीत होईल. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळीकाळाचा रिग नाही. भगवंताच्या नामाचा उच्चार केला तर बुद्धी स्वच्छ राहते, त्या बुद्धीमध्ये मळ घुसू शकत नाही. मळ घुसणं म्हणजे सप्तव्यसनापासून दूर राहणे. सप्तव्यसन तर आपल्याला माहितीच आहे. कली कुठे असतो? सप्तव्यसनामध्ये, मद्यपान, जुगार ह्याच्यामध्ये कली आहे. मग आपल्याला कलीची भीती राहणार नाही हरिनाम घेतलं तर. आणि वेळ यायच्या आधी काळ येणार नाही. म्हणजे आपण आयुष्य 100 वर्ष आरामशीर जगू शकतो. तसा दारुड्या दारूच्याच गुंगीमध्ये असतो, त्याला ना संसाराचं टेन्शन ना मुलाबाळाचं टेन्शन. त्या प्रकारे हे भगवंताचं जर आपण नामस्मरण केलं तर आपल्याला कशाचीही भीती राहत नाही. दारू शरीराचा नाश करते, त्यामुळे दारू नाही प्यायची. पण भगवंताचं नामस्मरणाचं तसं नाही. भगवंताचं नामस्मरण म्हणजे जीवन विमा आहे. जीवन विमा कसा आपण भरतो, आता आपण भरतो, आपल्याला आता पण भेटतात आणि मेल्याच्या नंतरही भेटतात. त्या प्रकारे हे जीवन विम्यासारखं आहे हे नामस्मरण. हे नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे आणि हे केलंच पाहिजे.
तेथील प्रमाण नेनवे वेदाशी, ते जीवजंतूशी केवी कळे. हा भगवंत कोणालाच समजला नाही. चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणे ह्यांना समजला नाही. हा खेळे आहे, खेळ खेळतो. यशोदेला विश्वरूप दाखवलं तरी पण तिला समजला नाही, माया टाकतो.
जीव जंतूला कसा समजणार? त्यांची बुद्धी तर तेवढ्यापुरतीच असते. त्यामुळे भगवंताने हा मनुष्य देह निर्माण केला आहे का बाबा तुला बुद्धी दिले, तुला मन दिले, तू मला ओळख आणि तू माझ्यापर्यंत ये. ह्याच्यासाठी भगवंताने हा मनुष्य देह निर्माण केलाय. पण आपण काय करतो? आपण ते काही करत नाही. ह्या संसारात डुबून राहिलो. आपण जीवजंतू होतो तेव्हा भगवंताकडे प्रार्थना करायचो, भगवंता एकदा नरदेह दे रे मला, असं आपण बोलायचो. नरदेहाला घातलं गर्भामध्ये, देवा मला याच्यातून सुटका कर, मी तुझी प्रार्थना करीन, मी तुझंच नामस्मरण करीन.
भगवंत आपल्याला गर्भाच्या बाहेर काढतो. बाहेर काढल्याच्या नंतर आपण कहा कहा बोलतो, आम्ही बोललोच नाही असं. आपण खोटं बोलतो आणि भगवंताला बेमान होतो. पण बेट्या, जेव्हा येम बांधून नेईल ना आणि त्याचे रट्टे पडतील ना, तेव्हा तुला परत भगवंताची आठवण येईल. त्याच्यामुळं आधीच सावध हो आणि भगवंताचं नामस्मरण कर.
माऊली म्हणतात, हे प्रमाण तुम्ही समजून घेऊच नका. जाणीव नेणीव भगवंती नाही. तुम्हाला जाणीव नाही, नेणीव नाही, तरी पण तुम्ही एकदा हरी उच्चारून बघा.
ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केलाशे.
माऊली म्हणतात, नारायण नामाचं फळ तरी बघा काय भेटतंय ते. सगळीकडे वैकुंठच वैकुंठ दिसल तुम्हाला. सगळीकडे हरीचे आदासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. माऊली म्हणतात, नारायण नाम उच्चारा, हरिनाम घ्या, भगवंताचं नाम घ्या, तर आपण मोक्षाला जाऊ शकतो.